दिए जा रहा है और आंखों में आंसू है क्योंकि ललित उनके लड़के और ये जो देख रहे हैं ये चुके हैं.
हा त्यांचा विजय, माझ्यासोबत माझ्या खांद्याला खांदा लावून असणारे माझे तिकडे जितकेही बांधव असतील हा त्यांचा विजय असेल. हा कोल्हे कुटुंबावर प्रेम करणारे जितकेही माझे स्नेही असतील हा त्यांचा विजय असेल. आणि मला याचा आनंद होतोय की एकनाथ एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, गुलाबरावजी पाटील असतील, आपले लाडके आमदार असतील, गिरीशभाऊ असतील, यांनी ह्या माझ्या संकटात हे सगळे माझ्या पाठीशी उभे राहिले. आणि आज मी खरंच खूप मोठं एक वडील नसले पण त्यांच्यावर प्रेम करणारी जितकेही त्यांचे मित्रपरिवार असेल, माझ्या परिवारातले सदस्य असतील, ते माझ्या या कठीण हिच्यात माझ्यासोबत राहिले. आणि तुम्हाला माहितीच आहे, कमीत कमी साडेआठ नऊ हजाराचा मतदान मी निवडून आलोय, म्हणजे कमीत कमी दोन दोन हजार पंचवीसशेच्या लीडने मी निवडून आलोय, त्याचा मला खूप आनंद आनंद होतोय.
ललित भाऊ तुम आगे बढ़ो, ललित भाऊ तुम आगे बढ़ो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. ही ताकद कुणाची?
शिवसेनेची.
आवाज कुणाचा? जय भवानी, जय शिवाजी.
ताई, कोण कोण विजयी झालेला आहे, काय सांगाल?
अकरा नंबर वार्डातून डॉक्टर अमृताताई सोनवणे, सिंधुताई कोल्हे, ललित भाऊ कोल्हे, संतोष अप्पा पाटील चारही चार शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले आणि ललित कोल्हेंवर आरोपांच्या ज्या भिंती उभ्या केल्या होत्या, कारागृहाच्या ज्या भिंती उभ्या केल्या त्या मतदारांच्या प्रेमाने, त्यांच्या आशीर्वादाने, या धनुष्यबाणाने त्या भिंती तोडल्या.
या ठिकाणी तुमचा मुलगा मुलगा देखील या ठिकाणी अ, विजयी झालेला आहे.
हा विजय मतदारांचा आहे. आज नवरा सोबत नव्हता, त्याचे वडील सोबत नव्हते, पण जनता आणि मतदान करणारे मायबाप झाले. आज सगळ्यांना नतमस्तक होऊन आम्ही नमस्कार करतो. धन्यवाद.
अनवाणी पावलांनी तुम्ही या ठिकाणी प्रचार केलेला होता.
आज चप्पल घालून घेऊ. आज म्हटली होती ना, नवरा आला, त्याचे वडील येतील त्या दिवशी, ते आज आलेले आहेत. ते प्रत्यक्ष नाही पण मतदान रूपी जे मतदान त्यांना पडले, लोकांचं प्रेम त्यांना भेटलेले, आज यांनी सगळे बांध तुटलेले आहेत. आज माणुसकीचा विजय आहे.
कारागृहात असताना देखील जनतेने प्रेम दिलंय, काय सांगाल?
कारागृहाच्या आरोपांच्या, शूर राजनीतीच्या सगळ्या खोट्या गोष्टींच्या भिंती आज तुटलेल्या आहेत. मतदारांचं प्रेम त्या भिंतींना टोकू शकलं नाही, त्या आरोपांना तोंडी तोंड घासी मतदारांनी पाडलेला आहे.
सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते.